आर्यारवी एंटर एंटरटेनमेंटच्या पहिल्या राष्ट्रीय लघुपट स्पर्धेच्या अभूतपूर्व यशानंतर निर्माते महेश्वर भिकाजी तेटांबे यांनी आपल्या दुसरा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लघुपट पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय, सुरेंद्र गावस्कर हॉल, दुसरा मजला, नायगाव दादर पूर्व येथे शनिवार वीस एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता सिने-नाट्य क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केले असून या सोहळ्यात विजेत्या लघुपटांना रोख ब पारितोषिके आणि पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. शिवाय कला, सामाजिक, शैक्षणिक आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या तळागाळातील कलावंत, तंत्रज्ञ यांना रंगकर्मी कलाभूषण, समाजभूषण तसेच जीवनगौरव आदी पुरस्कार प्रदान करून त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. या सोहळ्यात उपस्थित मान्यवर म्हणून कुटुंब रंगलंय काव्यात चे सादरकर्ते प्राध्यापक विसुभाऊ बापट, प्रसिद्ध ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे, प्रसिद्ध विनोदी अभिनेते विजय पाटकर, प्रसिद्ध समाजसेवक खलील शिरगावकर, संजय सावंत, अँडी खान, प्रसिद्ध अभिनेत्री सिद्धी कामत, गीता कुडाळकर, दैनिक आपलं नवे शहरचे उपसंपादक राजेंद्र घरत, जनजागृती सेवा संस्थेचे अध्यक्ष गुरुनाथ तिरपणकर, प्रसिद्ध अभिनेते आणि निवेदक विलासबाळा चोकेकर, ॲडव्होकेट सुनील शिर्के, डॉक्टर किशोर खुशाले आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या लघुपट सोहळ्यासाठी लेखक, दिग्दर्शक व अभिनेता अनंत सुतार, अभिनेता नि निर्माता सुरेश डाळे व ग्राफिक डिझायनर समाजसेवक मनीष भटकर, अभिनेत्री लक्ष्मी गुप्ता आणि सोनाली पेडणेकर यांनी विशेष मेहनत घेतली असून सर्व स्तरातील व्यक्तींनी या सोहळ्याला उपस्थिती दर्शवावी असं आवाहन संयोजक महेश्वर भिकाजी तेटांबे यांनी केलं आहे.